भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा महोत्सव आज आपण संपन्न करतोय. देशात आणि जगभरात जिथं जिथं भारतीय आहे तिथं तिथं हा उत्सव मोठ्या आनंदात संपन्न होतोय. आणि आज योगायोग आहे की विक्रांतचा आज पी एस आय झाला म्हणून आपल्या भूमीमध्ये, आपल्या मातीमध्ये सत्कार होतोय. या सत्काराच्या निमित्तानं ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर व्यासपीठावरील सन्माननीय सर्व उपस्थिती, विक्रांतचे वडील प्रकाश, आई मंदा आणि आजी, त्याचबरोबर त्याला एवढं मोठं करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले ते सर्वजण, देशमुख निर निर्मल कुमारजी देशमुख ज्यांनी त्यांना आता चालत राहण्यासाठी जी महत्त्वाची सूचना वजा सगळं काही सांगितलंय ती सर्व मंडळी उपस्थित, या परिवारावरती, आल्हाट परिवारावरती प्रेम करणारी ही मायबाप जनता, उपस्थित मीडिया, सर्वजण. खरं तर हा मायभूमीतला सत्कार त्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, ही जन्मभूमी स्वर्गापेक्षा आनंददायी किंवा स्वर्गापेक्षा सुंदर आहे. आणि म्हणून मी पाहिलं की विक्रांतचा सत्कार होत होता, त्यांनी आमच्या मंदावहिनीला आणि प्रकाशला बोलवून घेतलं आणि त्या सत्कारामध्ये, त्या हारामध्ये सामील झाला. मला वाटतं आज सरकाराचा खराच सगळ्यात सुंदर फोटो तो असणार. विक्रांतचा आणि माझा संपर्क आज आला. खरं तर मी ओळखतो प्रकाशला. प्रकाश म्हणजे गावात जर कुणी मित्र आले तर बिगर चहाचं कुणाला जाऊ द्यायचं नाही, एवढा गोड माणूस. प्रकाशचा एक भाऊ आमच्याकडे राजूर कॉलेजमध्ये नोकरी करतोय, त्याचाही स्वभाव खूप चांगला. आणि ही सगळ्या परिवार आज खरं तर माझी अकरा तारखेपासून आभाळवाडीपासून तर रतनगडाच्या पायथ्यापर्यंत आणि इकडं पट्टा किल्ल्यापासून तर तिकडं म्हसवंडीपर्यंत माझी तिरंगा जनसंवाद यात्रा चालू आहे. ब्राह्मणवाड्याचा तीन वाजताचा कार्यक्रम आहे. पण प्रकाशच्या प्रेमाखातर आणि आपल्या या सुपुत्राच्या सत्कारासाठी येणं तितकंच गरजेचं आहे. कारण स्वातंत्र्यानं आपल्याला काय दिलं? आज सकाळी आपण सगळ्यांनी झेंडावंदन केलं, भारत माता की जय म्हटलो, पण ह्या स्वातंत्र्यानं काय दिलं? तर ह्या अशा उमद्या तरुणांना जर बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती, जर आरक्षण निर्माण केलं नसतं, सावित्रामाईने जर शिक्षणाची संधी दिली नसती, तर कदाचित आजच्या ह्या पोरांची किंवा आमच्यासारख्याची काय अवस्था असती, तुमच्यासारख्याची काय अवस्था असती मला माहीत नाही. आज खरं तर तुम्ही पोलीस उपनिरीक्षक म्हणून आत्ता तुमची निवड होती आहे. अजून तुम्हाला खूप उत्तुंग भरारी घ्यायची आहे. तुमच्या पंखात बळ तुमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी आणि शिक्षकांनी भरलेलं आहे. तुम्ही नम्र आहात यामधील आम्हाला कुठलीच शंका नाही. तुमच्याकडनं एक जांबाज अधिकारी म्हणून आम्ही पाहतोय. मगाशी देशमुख साहेबांनी जे काही सांगितलं तुम्हाला की आपल्याला देशात जसं स्वातंत्र्य भेटलं पण स्वैराचार पण वाढला, आपल्याला अधिकार भेटला पण त्या अधिकाराची बऱ्याच जणांना अधिकाराची जाणीव नाही राहिली आणि या अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. मग मी हे सांगितलं, हे असंच नाही, सगळी ह्या जगामध्ये खूप चांगली माणसं आहेत, थोडेफार बोटावर मोजण्यासारखी वाईट माणसं आहे, परंतु त्याच्यामुळं तो दिसायला चंद्राला कधी आपण पाहिलं तर चंद्राचा डाग दिसतो, तशा देशातली चांगली माणसं आपल्याला बऱ्याच वेळा दिसत नाही. ही जी हुल्लडबाजी करणारी, त्रास देणारी लोक आहेत हीच दिसत आहे. पण त्यांचा बंदोबस्त तुम्हाला करण्यासाठी इथं जायचं आहे आणि मला खात्री आहे की ह्या गावाचं नाव कळस आहे. ह्या गावानं विकासाचाही कळस केला आहे, अध्यात्माचाही कळस केला आहे, सर्व बाबींचा कळस केला आहे. म्हणजे पायथा जर असेल तर तिकडं आमचा कोकणकड्याचा बाजूचा पायथा आहे आणि ही सुरुवात कळसापासून होती. तुम्ही पण आयुष्यामध्ये तुमच्या सेवेचा कळस कराल, वारंवार तुमची सत्कार करण्याचा आम्हाला योग येईल आणि आमचा प्रकाश असाच आनंदी राहील यासाठी खूप साऱ्या तुला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.